फारच गरज आहे. दोघंही या घरामध्ये वैद्य झाली, डॉक्टर झाले आहेत, ही अतिशय महत्त्वाची गरज आहे. आणि दोन पैशाची तर सगळ्यालाच गरज आहे. दोन पैशाची कोणाला गरज नाही, प्रयत्न करायची गरज आहे. ते पोटाकरता, आधी पोटोबा मग विठोबा, त्याची गरज आहे. नो मनीन पुसे ना कोणी, किती असू द्या ना कोणी, व्यवहारामध्ये त्याला काही किंमत नाही अज्ञानी लोकांच्या दृष्टीनं बरं का. वास्तविक दोन पैसेही चांगल्या रीतीनं कमवायचे, डॉक्टरने देखील चांगल्या रीतीनं आपला व्यवहार करायचा. जोडून या धन उत्तम.
व्यवहार आहे.
आम्ही सांगत असतो सगळ्या लोकांना की सगळ्यात मौल्यवान वस्तू शरीराला जर कोणती कोणतं पौष्टिक असेल तर लोणी. काय खायला पाहिजे? लोणी. पण आम्ही म्हणतो दुसऱ्याच्या नाही. <laughs> जोडो तेव्हा अशा रीतीनं आई वडिलाच्या पुण्याईने, सगळ्या पुण्याईनं डॉक्टर चांगल्या तऱ्हेनं आपला व्यवसाय करतील, त्याच्यात त्यांना यश मिळो, आयुरारोग्य मिळो, सुख मिळो, कीर्ती मिळो जीवनी. अनेक अनेक शुभेच्छा देत असे हा सेवाधारी या चार शब्दातून.